सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील वाढत्या लोकसंख्येचा आणि येणाऱ्या भाविकांच्या संख्येचा विचार केला, सध्याच्या नगरपालिकेकडून करण्यात येणारा पाणीपुरवठा सक्षम बनवण्यात आला आहे. परंतु या सक्षम पाणीपुरवठ्यासाठी असणाऱ्या बंधाऱ्यातील पाण्याचे नियोजन या विभागाकडे नसल्याचे दिसते, कारण उजनीतून दर 3 महिन्याला पाणी सोडण्यात येते. हे नियोजन मागील 15 ते 20 वर्षापूर्वी करण्यात आले होते. मात्र आता याच बंधाऱ्यावर केवळ पिण्याचे पाणी अवलंबून नसून याच्यावर अनेक शेती पंप बसवण्यात आल्याने बंधाऱ्यातील मोठ्या प्रमाणात शेतीसाठी पाणी उपसा होतोय. वास्तविक या बंधाऱ्यामध्ये केवळ नदी किनाऱ्यावरील शेतीसाठीच पाणी उपसा करण्यात यावा असा नियम असून सध्या या बंधाऱ्यावर दूरदूरवरच्या अनेक शेतकऱ्यांनी मोठमोठ्या हॉर्स पॉवरच्या असंख्य मोटारी बसवल्या आहेत आणि हा प्रकार नगरपालिका पाटबंधारे विभाग बघत बसते, मात्र कारवाई करताना दिसत नाही. त्यामुळे या बंधाऱ्यातील पाणी 2 महिनेच जाते. अशा प्रकारामुळे पंढरपूरकरांवर दर 2 महिन्यानंतर तिसऱ्या महिन्याला कृत्रिम जलसंकट उभारते. वास्तविक जेव्हा बंधारा कोरडा पडतो त्यावेळेस नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना जाग येते आणि त्यानंतर सुरू होतात नगरपालिका पाणी पुरवठा विभागाच्या हालचाली. पंढरपूर नगरपालिका ही नेहमीच सोलापूर महापालिकेच्या पाणी मागणीची वाट बघते. जेव्हा सोलापूर महापालिका मागणी करेल तेव्हाच पंढरपूरला पाणी मिळते, हे दुर्दैव आहे. आता उजनी धरणामध्ये पाणीसाठा केवळ 35% उरला असल्याचे घोषित करण्यात आले. येत्या पावसाळी हंगामापर्यंत त्यामुळे उजनीतून पाणी सोडण्यात येण्याची शक्यता खूपच कमी असल्याचे सांगण्यात येते. परंतु नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला अजून तरी जाग आलेली दिसत नसल्याचे दिसते, कारण आणखी काही दिवसामध्ये पुन्हा पंढरपूरकरांवर जलसंकट येणार आहे. याबाबत SP न्यूजने पाणी पुरवठा विभागाचे मुख्य अभियंता जाधव यांना विचारला असता त्यांनी अशा प्रकारे माहिती दिली.
नदीतून जे सध्या वाहतं पाणी आहे, वाहतं पाणी जोपर्यंत चालू आहे, नदीतलं वाहतं पाणी जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत शहराला दररोज पाणी पुरवठा करणार आहोत. आणि ज्या दिवशी वाहतं पाणी बंद होईल त्या दिवशी आपला स्टॉक घेऊन आपण त्या दिवसापासून शहराला एक दिवसाआड पाणी पुरवठा करून पाण्याचं नियोजन करणार आहोत.
सध्या या योजनेतून पाण्याचं जे नियोजन करण्यात आलं आहे ते येणारी मासिक तिमाही पाळी बंद करण्यात येणार आहे असल्याचं घोषित केलं त्यांनी. तर नगरपालिकेने त्यासाठी कागदोपत्री काय नियोजन केलेलं आहे?
पुढची पाळी घोषित केली असं म्हणता का?
हो, त्यांनी सांगितलं आहे की बाबा आता येणारी पाळीमध्ये 35% साठा राहिलेला आहे, येणारी तिमाही पाळी पाणी शक्यता कमी आहे.
ठीक आहे, आता उपलब्ध पाणीच आपण आता जे ह्याचा स्टॉक आहे आपल्या बंधाऱ्याचा, तर उपलब्ध स्टॉक आता जोपर्यंत आपल्याला पुढचा उपलब्ध होत नाही तोपर्यंत असंच एक दिवस आड, 2 दिवस आड असं करूनच नियोजन करून मेपर्यंत पाणी पुरवठा करायला लागेल.
आणि नदी किनाऱ्याला असणाऱ्या मोटारी त्याबद्दल कारवाई का होत नाही किंवा पाटबंधारे विभाग आणि MSCB काय करते?
ठीक आहे, पाटबंधारे विभागाला आणि MSCBला आम्ही लेखी पत्र देऊ याच्या पुढं आणि सांगू की हे लास्टची पाळी आहे आणि पुढं जर पाणी उपलब्ध होत नसेल तर हे शहराला पाणी पिण्यासाठी नागरिकांना देणं गरजेचं आहे, त्यासाठी त्यांना पत्रव्यवहार करू आम्ही.
आणि गुरसाळ्याचा जो बंधारा आहे तो आपल्या शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी आहे का शेतकऱ्यांसाठी आहे?
गुरसाळा बंधारा तर त्याची मालकी इरिगेशनची आहे पूर्ण बंधाऱ्याची.
हां, मग ते आपल्याला पाणी त्यात मिळालं पाहिजे.
हां, मिळालं पाहिजे. त्या बाबतीतही पत्रव्यवहार करू आम्ही इरिगेशन डिपार्टमेंटला.
कशाबद्दल?
त्याही बंधाऱ्यातून जरा पाणी साठा कमी झाला तर वरच्या बंधाऱ्यातून खालच्या बंधाऱ्यात पाणी देण्याबाबतही त्यांना पत्रव्यवहार करू आम्ही.
सर्व अत्याधुनिक सोयींनी सुसज्ज असणारा पंढरपुरातील एकमेव पेडियाट्रिक दातांचा दवाखाना म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. दंत चिकित्सक क्षेत्रातील सर्व शाखेच्या तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा उपलब्ध. येथे दंत आरोग्याची विशेष काळजी घेतली जाते. सध्याच्या वाढत्या संसर्गजन्य आजारामुळे होणारी मौखिक आरोग्यावर अत्याधुनिक उपचार पद्धती, तसेच प्रत्येक रुग्णांच्या उपचारासाठी नवीन साधने, त्याचबरोबर नवजात शिशु व लहान मुलांच्या दातांची आणि तोंडाची स्वच्छता राखण्यासाठी योग्य मार्गदर्शन, तसेच दातातील कीड टाळण्यासाठी pit and fissure sealant application व फ्लोराईड ॲप्लिकेशन, वेडेवाकडे दातावर योग्य इलाज, तसेच गळूवर विना शस्त्रक्रिया उपचार, ओठ, जीभ व अंगठा चोखणे यासारख्या वाईट सवयींवर उपचार, त्याचबरोबर दात काढणे, अल्ट्रासोनिक मशीनने क्लिनिंग व पॉलिशिंग करणे, ब्लिचिंग करणे आणि हिरड्यांवरील सर्व उपचार, इम्प्लांटच्या सहाय्याने नसलेला दात बसविणे आणि फिक्स व तात्पुरती कवळी बसविणे, क्लिप बसवून दात सरळ करणे, स्माइलिंग डिझाईन करणे, तसेच अनेक तज्ज्ञ डॉक्टरांची टीम असणारे पंढरपुरातील एकमेव हॉस्पिटल म्हणजेच मोरिया सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना. आमचा पत्ता औसेकर बिल्डिंग, तनपुरे महाराजांच्या मठाजवळ, स्टेशन रोड, पंढरपूर.